सिंचन भवनाच्या कुसुमाग्रज सांस्कृतिक सभागृहात अभियंता दिन साजरा करण्यात आला. भारतरत्न इंजिनियर्स सर SM Visvesvaraya यांच्या जयंतीनिमित्त नाशिक इंजिनियर्स जिमखाना आणि कनिष्ठ अभियंता संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं अभियंता दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं आणि विश्वेश्वरय्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. व्यासपीठावर KS Wagh, RS Shedge, SS Salunkhe, Avinash Patil, SS Jivane आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अभियंता वार्ताचे संपादक अविनाश पाटील यांनी अभियंता दिनाविषयी माहिती दिली.
भारतरत्न सर MV यांची 155वी जयंती आहे, 155वी जयंती आहे आणि आपण हा जन्मदिन त्यांचा अभियंता दिन म्हणून साजरा करतो. अभियंता दिनाचं औचित्य साधून हे संघटनेतर्फे जवळजवळ सलगरित्या कोणताही खंड न पडता 26वं रक्तदान शिबिर आपण संपन्न करतो. याची सुरुवात आपण 1989 पासून केली आणि ज्यांनी सुरुवात केली ते आमचे ज्येष्ठ अभियंते इंजिनियर लघु जोशी आज स्टेजवर आहेत, त्याचा आम्हाला आनंद आहे. नंतर या उपक्रमाकरता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जलसंपदा विभागातील सर्वस्तरीय अभियंते आणि कर्मचारी बंधू यांचे नेहमीच आम्हाला मोलाचं मार्गदर्शन लाभतं. सर्व अभियंत्यांच्या वर्ग 1, वर्ग 2 संघटना, राजपत्रित यांत्रिकी संघटना, पाटबंधारे विभागाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचारी संघटना, या सगळ्या संघटना याच्यामध्ये सहकार्य करतात. विशेष याच्या मागचा आमचा उद्देश एकच आहे की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो या जाणीवेतून आणि याच्या समाजाच्या ऋणातून काहीतरी मुक्त व्हावं म्हणून आणि प्रत्यक्ष समाजाशी आपण रक्ताचं नातं तयार करावं असा या मागचा उद्देश आहे.
यावेळी रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाप्रसंगी संघटनेचे सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, नाशिक.